Nashik Simhastha कुंभमेळ्याच्या नावाचा वाद पेटला. कुंभमेळा त्र्यंबकेश्वरलाच भरतो. नाशिकच्या महंतांना अभ्यासाची गरज, पंडित मयुरेश दीक्षितांचा महंत सुधीरदास दासांना टोला. रेल्वेचे तिकीट काढा, पन्नास हजार मिळवा. मध्य रेल्वेची the lucky यात्रा योजना, विना तिकीट प्रवाशांवर अंकुश ठेवण्यासाठी आयडिया. पाचवीच्या विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी प्रत्येक विषयात अठरा तर आठवीच्या विद्यार्थ्यांना एकवीस गुणांची अट. वीस वर्ष जतू जतन करून ठेवाव्या लागणार उत्तरपत्रिका. सरकारकडून पोलीस उपनिरीक्षक पदांना कात्री, मागणी चारशे एकेचाळीस पदांची तर जाहिरात केवळ दोनशे सोळा जागांसाठी. पुण्यात उन्हाचा तडाखा, पारा एक्केचाळीस अंशांवर. आणखी दोन ते तीन दिवस तापमान चढच राहण्याचा अंदाज. घर गरज असल्यासच घराबाहेर पडा, प्रशासनाचं आवाहन. लासलगाव बाजार समिती पाच दिवस बंद राहणार. अठ्ठावीस मार्च पासून एक एप्रिल पर्यंत व्यवहार बंद. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मात्र अडचण. कुणाल कामराकडून नवा व्हिडिओ शेअर, संजय राऊतांकडून पुन्हा समर्थन. कामरा झुकेगा नहीं म्हणत केली पोस्ट. एक मे पासून एटीएम मधून रोख रक्कम काढणं आणि बॅलन्स तपासणं महागणार. इतर बँकेच्या एटीएम मधून पाच पेक्षा अधिक वेळा पैसे काढल्यास अतिरिक्त शुल्क द्यावं लागणार. विठुरायाची नित्य आणि चंदन उटी पूजा तीन महिन्यांसाठी फुल. विठ्ठल मंदिर समितीला पंचाहत्तर लाखांचं उत्पन्न. गुजरातच्या बालेकिल्ल्यात पंजाब किंग्सचा बोलबाला. रोमांचक सामन्यात श्रेयस अय्यरच्या संघाचा अकरा धावांनी विजय.